आज आपण म्हणजे काठाचा उपयोग करणार आहोत आणि हे ब्लाऊजला फक्त गळा कट करूनच आपण ब्लाऊज जो मागचा पार्ट आहे तो अजिबात कट करणार आहे नाहीत, तर फक्त गळा कट करून आपण हे डिझाईन करणार आहोत. खूप छान डिझाईन आहे आणि पूर्ण काठाचा उपयोग करून आपण हे डिझाईन बनवणार आहोत. आता गळा आपण हे नऊ साडेनऊ ठेवलेला आहे, हा चौकोन करून घ्यायचा आहे आपल्याला आणि बरोबर ही लाईन खालची एक लाईन, कारण आपल्याला त्या लाईननी सुराच आपल्याला गळा व्यवस्थित असा कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता तेवढी आपली लेंथ आहे गळ्याची. तर बरोबर आपली ही उंची आपण कट करून घेतलेली आहे गळ्याची. आपल्याला थोडासा खाली पसरट ठेवायचा आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं असं अर्धे ते पाऊण इंच आपण आतमध्ये घेतलेला आहे गळा आणि हा म्हणजे पंचकोनी टाईपमध्ये हा गळा आहे. तर आपण हे कट करून घेऊया आणि जिथं आकार मारलेला आहे तो आपल्याला काट क काट लावायचा आहे. तर आपण हे पलटून घेऊया. खूप छान आणि पटकन होणारी अशी ही डिझाईन आहे, सगळ्याला समजेल अशीच आहे, कारण आपण ह्या पाठीमागं कुठंच कट केलेलं नाही, त्या आकाराचे आपण फक्त लेसला कटिंग करणार आहोत आणि ती कटिंग लेस करूनच आपण हे याच्यावर डिझाईन करणार आहोत. गळा पलटून घ्यायचा आहे आणि आपण पलटायच्या म्हणजे आपल्याला कमी वेळेत ब्लाऊज हवं त्यासाठी आपण खालचंसुद्धा आपण व्यवस्थित टीप देऊन घ्यायची आणि हे गळा कट करून घेतल्यावर व्यवस्थित असंही पलटून घ्यायचं आणि गळा कट झाल्यावर आपण याला छोटे छोटेसे काट कट द्यायचे, म्हणजे गळा व्यवस्थित पलटला जातो फिनिशिंगमध्ये आणि हे असं व्यवस्थित पलटून घ्यायचं आपल्याला. आणि नखाने असा गळा प्रेस करायचा व्यवस्थित, तो त्याच्यावर आपण व्यवस्थित टीप मारून घेऊया नंतर. तर या प्रकारे आपल्याला व्यवस्थित असा साफसूफ करून घ्यायचा, म्हणजे गळा व्यवस्थित बसतो, कुठं चोळ वगैरे येत नाही किंवा झोळ येत नाही.
आणि लगेच आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे सर्व बाजूनी. म्हणजे काय होतं, कमी वेळेमध्ये आपल्याला हे ब्लाऊज डिझाईन व्यवस्थित लवकर पटकन होती. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून सोपे सोपे जे डिझाईन आहेत त्याच मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण हेच सेंटर काढून घ्यायचं आहे टक्स व्यवस्थित. हे खुणा व्यवस्थित करून घेतल्यावर टक्स मारल्यावर आपलं एक सा एक सारखं आपलं हे टक्स दिसतात, मागं पुढं होत नाही. आता हे इथपर्यंत आपलं काम झालं व्यवस्थित. आता आपण गळ्याचं डिझाईन कट करणार आहोत, त्यानुसार त्या आकारानुसार आपल्याला. आता आपण गळ्याचा जो आकार आहे तो व्यवस्थित त्या लेसवर कट करून घेऊया. म्हणजे आपण गळ्याच्या पाठीमागचा भाग कुठलाही कापलेला नाही आणि हे पटकन पण होतं आणि फिनिशिंग पण येते आणि कमी जास्त होत नाही. इथं खालून आपल्याला अशी खून करून घ्यायची, म्हणजे जिथून आपला म्हणजे आपल्याला काठ लावायचं आहे त्यानुसारच आपण तो आकार देऊन घ्यायचा आणि गळ्याचा जे जो आकार आहे तो आपण ड्रॉ करून घ्यायचा, म्हणजे त्यानुसारच आपल्याला ते कटिंग करता येतं. आता आपण हे कट करून घेतलेलं आहे. बाजूने आपण अजून आपल्याला काठ हवा आहे तर आपण हे जोडून घेऊया काठ या प्रकारे. तर दोन्ही साईड आपण व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण हे काठ लावणार आहोत आणि हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपण आता कट करून टाकायचं आणि जो आकार आपल्याला हवा आहे तो आपण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे.
आता आपण दुसरी साईडसुद्धा त्याच प्रकारे करून घ्यायची आहे. आता व्यवस्थित एकावर एक ठेवून आपण हे व्यवस्थित असं एक सारखं कट करून घ्यायचं. आता त्याच आकाराचा आपण काट कट कट करून घेतलेला आहे. तर याला आपण पट्टी लावून घेऊया. म्हणजे तुम्हाला पाठीमागचा भाग कट करायची अजिबात गरज पडत नाही. अशा या पद्धतीने जर करून घेतलं तर काही डिझाईन असतात कट करावंच लागतात, पण काही काही डिझाईन अशा आहेत कट नाही केलं तरी चालतं. या प्रकारे आपल्याला पट्टी लावून घ्यायची आहे. आता व्यवस्थित आपण हे गळ्याच्या आकारानेच परफेक्ट आपण हे जोडून घ्यायचं आहे. कारण आपण त्याच आकाराने कट केलेला आहे त्याच्यामुळे तो परफेक्ट बसतो. जसं आपण व्यवस्थित खुणा करून घेतलेला आहे त्यानुसारच आपण त्याच्यावर टिप मारून घ्यायची अशी. आणि ज्या वेळेस आपण गळ्याचा भाग जोडतो ना त्यावेळेस थोडीशी फिनिशिंगची आपण काळजी घ्यायची, कारण एकसारखं यावं लागतं.
तरच फिनिशिंग दिसते. आता आपण यावर काट म्हणजे हे जोडणार नाही आहेत, काय लेस वगैरे लावणार नाही. आता आपल्याला इथं आपल्याला पुन्हा एकदा छोटीशी डिझाईन करायची आहे. त्या पेपरच्या साह्याने आपण ही व्यवस्थित डिझाईन करून घेऊया. खूप सोपी डिझाईन आहे पण दिसायला खूप छान आहे. आणि या ब्लाऊजची मी शिलाई साडेचारशे रुपये घेतलेली आहे. आता चॉकने दिसत नाही, आपण म्हणजे केच पेनने आपण हे वडून घेऊ बरोबर. तर आपला या प्रकारे गळा आहे आणि या प्रकारेच आपल्याला लावायचे आहे डिझाईन. अगोदर खूप चालत होतं बघा पिंजरा गळा, त्या टाईपमध्येच आपला हा गळा आहे, पण आकार हा आहे. तर त्या आकारानुसार आपल्याला ह्या पट्ट्या आपण करून घेतलेल्या आहेत त्या कट करायच्या, कारण दोन्ही बाजूचं डिझाईन लावल्यामुळं आपल्याला आपल्याकडं थोडंसं काठ उरला होता आणि त्या काठापासूनच आपण ह्या व्यवस्थित असे हे पट्ट्या बनवलेल्या आहेत. एकसारखं अंतर द्यायचं तरच फिनिशिंग दिसते. पाहू शकता त्या पट्ट्या मोजलेल्या म्हणजे मोजून झालेल्या लावून झालेल्या आहेत, त्या आपण मोजून घ्यायचं आणि जे मधली आहे ते आपण सेंटर बरोबर करायचं. वरून सुद्धा एक घ्यायची फिनिशिंगसाठी. आता आपण याला एक पट्टी लावून घेणार आहोत. तर पाहू शकता या प्रकारे डिझाईन आहे सुंदरशी. व्यवस्थित कटछाट करूनच ती पट्टी व्यवस्थित लावायची, कारण हे डिझाईनचे असल्यामुळं याला फिनिशिंग खूप चांगली द्यावं लागतं, तरच ब्लाऊज डिझाईनचं ब्लाऊज छान दिसतं, नाही तर उगं नवीन शिकणाऱ्यासारखं करायचं नाही.
या प्रकारे आपण ही डिझाईन व्यवस्थित लावून घ्यायची आहे आणि हे पेपरवर लावल्यामुळं खूप छान आकार येतो आणि फिनिशिंग पण खूप छान येते. तर हे आहे साधं सोपं सिंपल असं डिझाईन, पण दिसायला खूप छान आहे. तर असं हे आपलं पंचकोनी आकाराला डिझाईन तयार झालेलं आहे. आता आपलं पूर्ण हे आपलं लावून झालेलं आहे. किती सुंदर दिसते पाहू शकता, कारण आपण हे काठाचा उपयोग खूप छान पद्धतीने केलेला आहे. आता आपण हे छोटंसं लटकन तयार करून घेऊया. आपल्याला हे बू फूल बनवायचं आहे. हे कपडा पलटून घ्यायचा आहे आपण. आपण ही दीड इंचाची पट्टी रुंदी ही दीड इंच काढलेली आहे. आणि ही व्यवस्थित अशी ही पलटून घ्यायची. याच्यावर एक टीप देऊन म्हणजे आपण चुन्या करून घ्यायची आहे.
आता आपण दोरी बनवून घेऊया. छान अशी आपली दोरी तयार झालेली आहे. आता आपण हे मण्याचा उपयोग करून आपण हे व्यवस्थित बांधून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं खिडकी टाईप समोसे टाईप दिसतं. आता व्यवस्थित हे मणी आपण लावून घेतलेले आहेत. हे मणी लावल्यामुळं आपलं ब्लाऊज खूप छान असं दिसतं. तर पाहू शकता आपले मणी लावून तयार आहेत. आता आपण हे फूल बनवून घ्यायचं आहे. याला सुईनी टाके द्यायचे. तर व्यवस्थित मशीनवर आपण ह्याला स्टिच करूया. झालं की नाही सुंदर असं आपलं हे ब्लाऊज तयार. कमी कमी वेळेमध्ये हे ब्लाऊज तयार झालेलं आहे आणि आपल्याला शिलाई पण छान दिलेली आहे. साडेचारशे रुपये शिलाई घेतलेली आहे आपण या ब्लाऊजची. आणि काठाचा उपयोगसुद्धा आपण परफेक्ट केलेला आहे, अजिबात काठ असा वाया जाऊ दिलेला नाही. तर परत एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे.
तर सुंदर असं आपलं हे डिझायनर ब्लाऊज तयार आहे. तर पाहू शकता अतिशय छान आपलं हे ब्लाऊज तयार झालेलं आहे.